करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. जिथे सारी विशेषणं थिटी पडतात, उरतो तो फक्त आदर असे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर प्रत्येक राष्ट्राभिमानी मनाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णववी जयंती. मराठी मुलखातली परकीयांची सत्ता उलथवून टाकत या मातीतल्या पिचलेल्या मनांना उभारी देणं, त्यांच्यात जाज्वल्य राष्ट्रप्रेम निर्माण करणं, त्यातूनच आदर्शवत असं हिंदवी स्वराज्य घडवणं. शिवरायांनी सुराज्याची, न्यायनैतिक राजधर्माची पायाभरणी केली. जिथं शौर्याचा कस लागतो अशा ठिकाणी संख्या नाही तर आत्मबल, दृढता महत्त्वाची. स्वराज्यात रयत अर्थात प्रजा महत्त्वाची, त्यांचा सर्वांगीण विकास महत्त्वाचा हा मूलमंत्र महाराजांनी येणाऱ्या पिढ्यांना, राज्यकर्त्यांना देऊन ठेवला आहे. हाच वारसा पुढे चालत राहायला हवा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह अनेक मान्यवरांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त.